सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, कित्येक वेळा आपल्या आयुष्यात, आपल्या घरात आणि आपल्या जीवनात जे लोक आपल्याला सर्वाधिक प्रिय असतात तेच लोक आपला विश्वासघात करतात. ज्यांच्यावर आपण खूप प्रेम करतो तीच लोक आपल्याला सोडून जातात. ज्यांच्यासाठी आपण खूप गोष्टी करतो, ज्यांच्याबद्दल आपण चांगला विचार करतो, तीच लोक आपल्याशी वैरभावाने वागतात. बघा, जेव्हा जेव्हा मी कमेंट्स वाचते किंवा जेव्हा जेव्हा मी फोन्स घेते तेव्हा अगदी 80% लोकांच्या ह्याच कमेंट्स असतात की ताई माझे खूप शत्रू आहेत, सतत मला त्रास देतात. <clears throat> बऱ्याच वेळा असं होतं, एखादा छान व्यवसाय सुरू झाला किंवा हातात एखादं चांगलं काम आलं, प्रगती व्हायला लागली की लगेच करणी बाधा मागे लागते. कुणीतरी समोर लिंबू आणून टाकतं, अमावस्येचा त्रास सुरू होतो, पौर्णिमेला कुणीतरी मुद्दाम उतारी करून टाकतं. ह्या गोष्टी घडतात. बघा, आपली प्रगती आपल्याच लोकांना बघवत नाही, आपल्याला यश मिळालेलं आपल्याच घरातल्या काही लोकांना बघवत नाही आणि मग हे सगळे कारनामे सुरू होतात. मात्र आपल्याला काय करावं तर सुचत नाही, काय उपाय असावा तेही माहिती नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे, अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या तुम्हाला त्रास देणाऱ्या त्या प्रत्येक शत्रूचा नाश होईल. आता नाश होईल म्हणजे त्याला काहीतरी इजा होईल किंवा तो मरेल असं काही नाही, पण जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत होता, सतत तुमच्याशी शत्रुत्वाने वागत होता, सतत टार्गेट करत होता, तुमच्या मागे बाधा लावत होता, तुम्हाला अपयश आणण्यासाठी जे काही प्रयत्न करत होता ते प्रयत्न मात्र त्याचे नक्कीच संपतील. सतत तुम्हाला दिला जाणारा जो काही त्रास आहे तो संपेल. यानंतर बघा, हा उपाय केल्यानंतर जर त्याने तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्यावरती काहीही गोष्टींचा परिणाम होण्याचा प्रयत्न केला, म्हणजे बाधा वगैरे करणी बाधा वगैरे करण्याचा प्रयत्न केला, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या त्याच्यावर उलटल्या जातील. फक्त एवढंच सांगेल की हा जो उपाय आहे तो तुम्हाला सुद्धा चांगल्या गोष्टींसाठीच करायचा आहे. त्याचा त्रास दूर करण्यासाठी किंवा जे काही तुमच्यासोबत वाईट होत आहे ते नष्ट करण्यासाठीच हा उपाय, ही रेमेडी तुम्हाला यूज करायची आहे. बघा, कुठल्याही शनिवारच्या दिवशी किंवा कुठल्याही पौर्णिमेच्या दिवशी किंवा कुठल्याही अमावस्येच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट जी लागणार आहे ती म्हणजे लिंबू. खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, छान असणारं, कुठेही चिरलेलं किंवा कुठे त्याला नखं लावलेली असतील असं लिंबू नाही. कोरं करकरीत छान दुकानातून ताजं टवटवीत एक लिंबू तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे. हा उपाय तुम्ही शनिवारी करता, दिवसभर कधीही करा. हा उपाय तुम्ही अमावस्येला करताय, संपूर्ण दिवसभर अमावस्या संपेपर्यंत करा. पौर्णिमेला करताय तर पौर्णिमा संपेपर्यंत करा.
सकाळीच करायचं, रात्रीच करायचं असं काही नाही. आता जे लिंबू घेतलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचं, थोडंसं ते पुसायचं. कुठल्याही घरातल्या एका दिशेला किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये बसायचं, जिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करायला येणार नाही अशाच ठिकाणी हे लिंबू घेऊन बसायचं. आता त्या लिंबाच्या वरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे. समजा त्रास आहे माहिती आहे, शत्रुबाधा माहिती आहे, पण त्या व्यक्तीचं नाव माहिती नाही, फक्त तुम्ही शत्रू लिहिलं तरीही चालेल. लिहिण्यासाठी तुम्ही काळ्या रंगाचा पेन घेऊ शकता, काळ्या रंगाचं मार्कर घेऊ शकता, स्केच पेन, बॉल पेन, काही. फक्त काळ्या रंगाचं कुठलाही पेन घेऊन त्या लिंबावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. आता हे जे लिंबू आहे ते तुमच्या समोर तुम्हाला जिथे तुम्ही आहात तिथे एका प्लेटमध्ये हे लिंबू तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या लिंबाला आपल्या समोर असणाऱ्या त्या लिंबाला तुम्हाला 7 टाचण्या टोचायच्या आहेत. बघा, कोणी त्याला टाचणी पिन असंही म्हणतं, कोणी त्याला टाच असंही म्हणतं, पण मोस्ट ऑफ आपण त्याला टाचणी असं म्हणतो. टाचणी म्हणजे बघा बरेच पेपर्स असतात, कागद असतात, तेव्हा त्याला एकत्र करण्यासाठी आपण जी टाचणी टोचतो, जी सिल्वर कलरमध्ये असते तीच टाचणी. कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये गेलात किंवा जिथे स्टेशनरी मिळते तिथे गेलात आणि त्यांना सांगितलं की दादा मला टाचणीचं एक पॉकेट द्या, एवढंसं पॉकेट असतं, एक 15 ते 20 रुपयाला हे पॉकेट सहज मिळतं आणि त्यात खूप टाचण्या असतात. त्यातल्या फक्त 7 टाचण्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या लिंबाला तुम्हाला राऊंड, गोल किंवा जशा जमतील तशा त्या 7 टाचण्या ज्या आहेत त्या तुम्हाला टोचायच्या आहेत. पण लक्षात ठेवा, 7ही टाचण्या टोचत असताना शक्यतो जे नाव तुम्ही लिहिलेलं आहे, शत्रू किंवा त्या व्यक्तीचं जे नाव लिहिलेलं आहे त्या नावावरतीच त्या टाचण्या टोचल्या जातील याची काळजी घ्या. ठीक आहे. आता 7ही टाचण्या त्या लिंबाला टोचून झाल्या की ते लिंबू जे आहे ते काळ्या रंगाच्या वस्त्रात घट्ट बांधायचं. काळ्या रंगाचं असं एक कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हे लिंबू ठेवायचं, कापडाला एक 2-4 गाठी मारायच्या आणि हे जे लिंबू आहे ते त्या कापडामध्ये घट्ट बांधायचं, म्हणजे कुणालाही ते दिसलं नाही पाहिजे किंवा कुणाचीही त्याच्यावरती नजर पडली नाही पाहिजे. आता कापडात बांधलेलं हे लिंबू आपल्या उजव्या हातात घ्यायचं. उजव्या हातात घेऊन तुम्हाला बघा, उजव्या हातात घेऊन तुम्हाला त्या व्यक्तीच्या कुठल्याही गोष्टीला किंवा शक्य असेल तर त्या व्यक्तीला हे लिंबू स्पर्श करायचा आहे. आता प्रत्येकालाच हे लिंबू त्या व्यक्तीला स्पर्श म्हणजे प्रत्येकालाच ते शक्य नाही की त्या व्यक्तीला हे लिंबू कसं स्पर्श करणार. मग त्या व्यक्तीची एखादी तुमच्याकडे वस्तू असेल, बॅग असेल, पर्स असेल, क्लिप असेल, ड्रेस असेल, रुमाल असेल, काहीही, तुम्ही त्या वस्तूला हे लिंबू स्पर्श केलं तरीही चालेल. फक्त एक सेकंद तुम्हाला हे लिंबू त्या व्यक्तीच्या कुठल्याही वस्तूला किंवा त्या व्यक्तीला हे लिंबू तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे कापडात बांधलेलं जे लिंबू आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातात एक थोडा वेळ घ्यायचा आहे. थोडा वेळ लिंबू आपल्या उजव्या हातात घेऊन तुम्हाला त्या व्यक्तीचा त्रास संपलेला आहे, तो व्यक्ती माझ्या आयुष्यातून दूर गेलेला आहे, त्या व्यक्तीने माझ्यासोबत जे काही केलं होतं ते सगळं आता त्याच्यावर उलटलेलं आहे. आता सगळं काही जे काही माझ्या आयुष्यात त्याने वाईट केलं होतं, जे काही माझा घात केला होता, मला त्रास दिला होता, ते सगळं माझ्या आयुष्यातून संपून गेलेलं आहे, दूर झालेलं आहे, नष्ट झालेलं आहे. असं एक 5 मिनटं तुम्हाला मनामध्ये पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर जो मंत्र सांगतीये तो मंत्र 51 वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्रीम क्लीम, ओम ह्रीम श्रीम क्लीम शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. हा मंत्र तुम्हाला 51 वेळा म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे बघा, हे जे लिंबू आहे टाचण्या टोचलेलं, काळ्या रंगाच्या कापडात बांधलेलं हे लिंबू तुम्हाला तुमच्याच घरात, तुमच्याच भागात, तुमच्याच एरियामध्ये गुप्त ठेवायचं आहे. तुम्ही बॅगेत ठेवू शकता, तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता, तुम्ही गादीखाली ठेवू शकता, तुम्ही कपाटावर ठेवू शकता, कुठेही ठेवा, जिथे कोणी बघणार नाही अशा ठिकाणी हे लिंबू 7 दिवस तुम्हाला गुप्त ठेवायचं आहे. किती? 7 दिवस. मोजून 7 दिवस पूर्ण झाले, जो 7वा दिवस असेल त्या 7व्या दिवशी हे लिंबू ज्या ठिकाणी आपण लपून ठेवलं होतं तिथून काढायचं. त्याचं जे काही कापड आहे काळ्या रंगाचं ते सोडायचं आणि त्या कापडामध्ये असणारं हे जे लिंबू आहे हे लिंबू थोडंसं बाजूला काढायचं आणि त्या लिंबाच्या 7 फोडी करायच्या. सुरीने लिंबू कट करायचं, 7 फोडी करायच्या आणि 7 फोडी केलेलं हे लिंबू घराच्या बाहेर नेऊन 7 दिशांना फेकून द्यायचं. <clears throat> एक पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, 4 दिशांना फेकली. 5वी फोड अवकाशाकडे फेका, 6वी फोड आपल्या समोर फेका आणि 7वी फोड जी आहे जसे तुम्ही उभे आहात तुमच्या मागे फेका. बघा, 7 दिशांना 7 लिंबाच्या फोडी ह्या तुम्हाला फेकायच्या आहेत. घरात येण्यापूर्वी तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. हा उपाय फक्त एकदाच करावा, पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही. एकाच उपायाने 7 दिवसांच्या आत तुम्हाला जो शत्रू त्रास देत होता तो कुठेतरी तुम्हाला शांत वाटेल. बघा, जो कुठला शत्रू तुम्हाला सतत टार्गेट करत होता किंवा सतत तुमच्यावर चिडचिड करत होता, तुम्हाला त्रास देत होता, तुमचा घात करत होता, कुणी तुमच्या ऑफिसमधलं असेल, घरातलं असेल, शेजारचं असेल, नात्यातलं कुणी, ते प्रत्येक व्यक्ती तुम्हाला म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्हाला जो काही त्रास देत होते किंवा तुम्हाला सतत जे काही टार्गेट करत होते तर ते सगळं कुठेतरी कमी होत जाईल. ते लोक तुमच्याशी नीट बोलायला लागतील, ते लोक तुमच्याशी नीट वागायला लागतील, तुमच्यावरती प्रेम करायला लागतील, तुम्ही जे काही सांगाल ते ऐकायला लागतील. 7च दिवसांमध्ये, खरं तर 7 दिवस खूप आहेत, एक 4 ते 5 दिवसांमध्येच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. 7 दिवसांमध्ये त्या व्यक्तीमध्ये पूर्णपणे तुम्हाला फरक जाणवेल. खूप साधा उपाय आहे, लाल किताबमधील हा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.